महिला दिनानिमित्त भाजपाच्या वतीने मिरजमधील मिरज हायस्कूल येथे नितीन गवळी यांचा होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमास महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या कार्यक्रमात महिलांसाठी विविध खेळ आयोजित करण्यात आले. यात विजेत्या महिलांना सोने, LED TV, fridge, Paithani आणि नऊवारी साड्या बक्षीस देण्यात आले. मिरज मतदारसंघातील ग्रामीण आणि शहरी भागातील महिलांना माऊली पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, युवा नेते सुशांतभाऊ खाडे, भाजपा महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्ष चित्राताई वाघ, सौ ज्योतिताई संजय काका पाटील, सौ सुमनताई सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते पुरस्कार आणि बक्षीस वितरण करण्यात आले. होम मिनिस्टर कार्यक्रमातील विविध खेळात विजयी झालेल्या महिलांना पहिले बक्षीस 1.25 तोळे सोने, दुसरे बक्षीस 1 तोळे सोने, तिसरे बक्षीस अर्धा तोळे सोने, चौथे बक्षीस LED TV, पाचवे बक्षीस फ्रीज देण्यात आला. तसेच 10 नथ, 50 पैठणी आणि 10 नऊवारी साड्या बक्षीस म्हणून देण्यात आल्या.
मोदीजींचा आणि मिरजच्या ताईंचे फोन कोणाला गेले? मोदीजी म्हणले मला कळवा काय करू शकतो तुमच्यासाठी. तुमच्या काही सूचना असतील त्या सूचना या नंबरवरनं थेट तुम्ही मोदींना पाठवू शकता आणि त्याच्यावर मोदीजी काम करणार. हे आहे आपलं सरकार, हे आहे मोदी सरकार. मैत्रिणींनो, जोरदार टाळ्या एकदा वाजवा. आता छान कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. सुमनताईंचे आभार आहेत की त्यांनी आज या एवढ्या सगळ्या महिलांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवायचं काम केलं. प्रत्येकीच्या डोक्यात विवंचना आहे, पिठाची काळजी, मिठाची काळजी. जाते मुंबईला जाते, कोल्हापूरला जाते, साताऱ्याला जाते, ती काय फक्त अर्ध तिकीट घेऊन जाते का? नाही, आत्मविश्वास घेऊन जाते. मी जाईन पण आणि येईन पण. राज्यातल्या महिलांना आज बाहेर काढायचं काम हे आपल्या सरकारने केलंय, देवेंद्रजींनी केलंय मैत्रिणींनो. आणि म्हणून आता सगळे भाऊ तक्रार करतात, ते म्हणतात हे काय केलं, काय झालं म्हटलं तर ते म्हणतात आता आमच्या बायका आम्हाला जाऊच देत नाही. त्या म्हणतात जाऊ नका, तुमच्या एका तिकिटात मी जाईन पण. आणि असं आपलं सरकार आहे, तुमच्यासाठी रोज खपणारं सरकार. काय करावं, आज मी मोदीजींचा निरोप घेऊन आली आहे तुमच्या सगळ्यांसाठी. मोदीजींनी सांगितलंय महाराष्ट्रातल्या माझ्या सगळ्या माय माऊलींना सांगा, मोबाईल आहे आहे काढा बघूया जरा पटकन पटकन सगळ्यांनी मोबाईल काढा, लगेच लॉक वगैरे उघडून टाका.
आमच्या मॅडम म्हणाले की महिला दिन साजरा करायचा आहे, कसा करायचा? म्हटलं तुम्ही ठरवा कसा करायचा आहे. आता महिला दिन मी काय ठरवू त्यातला. आणि काही कार्यकर्त्यांनी, वैभव असतील, दादा असेल आणि काही महिला कार्यकर्ता असतील, भोसले असतील, बाकी सगळ्या कार्यकर्त्यांनी निवड केली की ह्या पद्धतीने आपण कार्यक्रम करायचा. हा योगायोग चांगला आहे. आज महिला दिनाचा कार्यक्रम करत असताना आज आमचे बंधू हे स्वतः इथं पैठणीची साडी त्यात ॲड करून बसलेले आहेत. त्यामुळे पैठणी साडी घ्यायची आणि त्या पद्धतीनं पैठणी साड्या किती घ्यायच्या हा एक प्रश्न होता. किती घेतलेत, काय घेतले, बक्षीस किती आहेत, काय किती मला माहीत नाही ताई, पण चांगला कार्यक्रम व्हावा ह्या दृष्टिकोनातून मी आदेश केले की चांगला कार्यक्रम व्हावा. आज महिला दिनाच्या निमित्तानं मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. ताई, एक आम्ही डिसिजन ह्या 2 दिवसामध्ये आम्ही डिसिजन केली की ज्या घरेलू महिला कामगार आहेत आमच्या, त्यांच्यासाठी आम्ही मागल्या वेळी एकदाच आम्ही त्यांना 55 वर्ष झाल्यानंतर 10,000 रुपये एक, त्याचबरोबर आता कामगार डिपार्टमेंटकडून बांधकाम कामगारांना आपण सेफ्टी किट देतो, त्याच्याबरोबर भांडी द्यायची चालू केली. परत माझ्या लक्षात आलं की हे एक तर भांड्याचं काम आहे, ते घरेलू कामगारांच्या महिलासाठी काम आहे, म्हणून त्यांचाही GR काढला आम्ही आणि घरेलू कामगारांच्या महिलासाठी आम्ही 10,000ची भांडी ॲट ए टाइम आम्ही पॅकेज आम्ही करून देतो. आपण ती लवकर वाढ. मग घरेलू कामगारांचे पैसे खूप नोंदणीसाठी लागायचे. आम्हाला म्हणले बांधकाम कामगाराचं तुम्ही 1 रुपया केलं, मग आमचं काय नाही केलं, तर आम्ही त्यांचं पण 1 रुपया केलं आणि त्यांचीही नोंद व्हावी या दृष्टिकोनातून तो प्रयत्न केला. हे एक महिला दिनानिमित्त तुम्हाला एक गिफ्ट आहे. आणि आज ताई आला तुम्ही, तुपा साखर पडली, हा सुंदर कार्यक्रम आता सहभाग होतोय. जाताना मला शाबाशी देऊन जावं झालं. ह्या मला वाटतं ह्या ग्राउंडवर हा दुसरा कार्यक्रम होतोय. आपला पहिले कार्यक्रम झाला होता, दहीहंडीचा कार्यक्रम झाला होता या ग्राउंडवर, हा दुसरा कार्यक्रम होतोय. भागातून शहरातून माझ्या माता बहिणी सगळीच आलेले आणि ह्या दृष्टिकोनातून काम करत असताना आम्ही तुमच्या बरोबर आहोत, ताकदीनं आहोत, सगळं शासन घेऊन तुमच्या बरोबर आम्ही आहोत, एवढंच मी आपल्याला सांगतो. आणि ह्या दृष्टिकोनातून ह्या कार्यक्रमाला आपण सगळेजण एवढा उपस्थित राहिला त्याबद्दल सगळ्या धन्यवाद देतो. परत एकदा सर्वांना राष्ट्रीय महिला दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.